पनवेल कर्जत रेल्वे प्रकल्प किरवली आणि हालिवली गावाच्या हद्दीत बोगदा खोदण्यात येत आहे. गेली 2 वर्षे काम सुरू असून त्या बोगद्यासाठी सुरुंग स्फोट गेली वर्षभर सुरू आहेत. त्या सुरुंग स्फोटामुळे घरांना तडे जाण्याचे प्रकार घडले आहेत. या भागातील पिण्याच्या पाण्याची भूजल पातळी खालावलेली असून नैसर्गिक झरे यांचे पाणी आटल्याने विहिरींना पाणी राहिले नाही, तर बोअरवेल यांचे पाणी पळून गेले आहे. मात्र रेल्वे प्रशासनाकडून न्याय मिळत नसल्याने सरपंच बोराडे यांनी रायगड जिल्हाधिकारी यांना भेटून न्यायाची मागणी केली आहे. कर्जतच्या पर्यावरणीय ऱ्हासास कारणीभूत ठरलेल्या ठेकेदार, त्यांना पाठीशी घालणारे शासकीय अधिकारी यांची उच्चस्तरीय चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी, असे निवेदन सरपंच प्रमिला सुरेश बोराडे यांनी रायगड जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात केलेले आहे. कर्जत लाईव्हसाठी संतोष पेरणे, कर्जत.